नमस्कार, मी अक्षरा घोडके, मनसे शहर अध्यक्ष, नाशिक. काळे नावाच्या मुलीचा सकाळी मला 6:30 वाजता फोन आलेला. सगळं तिने झालेली सिच्युएशन तिची सांगितली, काय झालं आहे काय नाही झालं आहे. उपनगर पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा ती तक्रार देत होती तर तक्रार घ्यायला इथे पोलीस स्टेशन कोणीही तयार नव्हतं. अगोदर त्यांनी जो आरोपी आहे त्याची तक्रार घेतली. मनीषा काळेचा विषय असा आहे, तिचं जवळजवळ जानेवारी महिन्यात लग्न जमलेलं होतं, साखरपुडा झालेला. साखरपुडा झाल्यानंतर 2-3 महिने ते दोघं जणं त्यांनी हॉटेलिंग केली, फिजिकल रिलेशन केले आणि आता तो लग्नाला नकार देतो. लग्नाला नकार देण्याचं कारण तुझ्या बहिणीला मराठी मीडियमच्या स्कूलमध्ये टाकलं, त्याच्यानंतर तुझे वडील ड्रिंक करतात असं म्हणून त्याने कारण दिलं. ठीक आहे, लग्नाचा झालेला म्हणजे साखरपुड्याचा झालेला जवळजवळ 1-1.5 लाख रुपये खर्च पाण्यात तर गेलाच गेला, पण तिची आबरू पण त्या गोष्टीबरोबर गेली, तिची इज्जत पण गेली. आता जर असंच प्रशासनाने जर या अशासारख्या लोकांना जर सपोर्ट केला तर काही उपयोग नाही होणार. आणि आम्ही इथे आल्यानंतर सपकाळे साहेबांना जाब विचारल्यानंतर सपकाळे साहेब म्हणता मी कधीची तक्रार घ्यायला तयार होतो, पण ती व्यक्ती समोरच येत नाही आहे. हळम टळम करता करता 8 दिवस झाले. त्या हळम टळममध्ये हा 8 दिवसांमध्ये जो आरोपी आहे अनिकेत जाधव, त्याने ऑलरेडी इथे फिर्याद देऊन दिली त्याच्या नावाने जी काही द्यायची होती. आता हिची फिर्याद द्यायला हिला उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत होती. आज ये, उद्या ये, उद्या ये, परवा ये, ते येतील, त्यांचा फोन बंद आहे असं करण्यात आलं. आणि आज जेव्हा आम्ही आलो तर तातडीने लगेच त्यांनी आम्हाला बसवलं, तिची फिर्याद पण घेतली आणि सगळ्या प्रोसेसला पण लागले. त्याला आता सध्याच्या घडीला त्याला उचलून लॉकअपमध्ये ठेवलेलं आहे. आता बघू, 376 च्या अंतर्गत त्याला गुन्हा दाखल केला आहे आणि 420चा पण गुन्हा दाखल आहे. तर ह्या पद्धतीने बाकीच्या महिलांनी याने वारंवार असंच केलं आहे. अजूनही त्याचे 1-2 काहीतरी धंगडे होते, लफडे होते त्याचे. आणि हे जवळजवळ आता दुसरं का तिसरं होतं जे लग्नाचा आमिष दाखवून रिकामे फसवायचं, ते फसवेगिरीमधनं तिच्याकडनं पैसे उकळायचे, हे सगळे प्रकार चालू होते. आणि याने या सगळ्या गोष्टींनी आता ती मुलगी आज सकाळी आत्महत्या करायला चालली होती, पण माझ्या एका जवळच्या व्यक्तीने तिला माझा नंबर दिला, त्याच्यामुळे ती आली आणि या सगळे प्रकार उघडकीस आला. तर याच्यामुळे याच्यानंतर ह्या महिलांनी, पुढच्या महिलांनी ह्या व्यक्तीचा नीट चेहरा बघावा आणि याच्यानंतर याच्यावर बिलकुलही भरोसा ठेवू नये. आता बघू पोलीस प्रशासन काय सपोर्ट करतं, काय जबाबदारी घेत आहे आणि काय नाही. धन्यवाद. आमची मागणी आता कमीत कमी त्याला जसं 376च्या अंतर्गत 10 वर्षाची शिक्षा होते ते बघावं, कारण की त्याने तिला फिजिकल रिलेशन करण्यासाठी उकसवलं, सगळ्या गोष्टी केल्यात तिच्याबरोबर आणि एवढं सगळं करून जर आज तो लग्नाला नकार देतोय तर मग साहजिकच आहे त्याला जेल झालीच पाहिजे. प्रशासनाकडे एवढीच मागणी. आता ह्या गोष्टीला जर हळमटळम झाली तर ह्या गोष्टीला पुढे त्यांनी चांगला सपोर्ट करावा ही विनंती राहील.